बीड जिल्हा आता मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाचा गड बनलाय. मनोज जरांगे पाटील विरुद्ध धनंजय मुंडे हा त्यातला एक महत्वाचा कोपरा. लोकसभेला पंकजा मुंडेंना पाडण्यासाठी जरांगे पाटलांनी आपली ताकद लावली होती, तर त्यांना निवडून आणण्यासाठी धनंजय मुंडेंनी. पुढे संतोष देशमुख हत्या प्रकरणातही धनंजय मुंडेंना आपलं मंत्रिपद गमवावं लागलं होतं. महाराष्ट्रातील इतर भागांपेक्षा मराठवाड्याच्या बीड जिल्ह्यात मराठा विरुद्ध ओबीसी आणि त्यातही जरांगे विरुद्ध मुंडे हा संघर्ष टोकाचा बनत चाललाय. आता मनोज जरांगेंनी पत्रकार परिषद घेऊन त्यांना जीवे मारण्याचा कट धनंजय मुंडेंनी रचल्याचं सांगितलंय. याच्यावर धनंजय मुंडेंनीही उत्तर दिले. काय आहे हा सगळा विषय, धनंजय मुंडेंवर नेमके आरोप काय झालेत आणि त्याच्यावर त्यांनी ब्रेन मॅपिंग आणि नार्को टेस्टची मागणी का केली, सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय महाराष्ट्र कट्टा. मनोज जरांगे यांनी पत्रकारांसमोर दोन कोटींची सुपारी त्यांना जीवे मारण्यासाठी दिल्याचा आरोप केलाय. या प्रकरणी जालना स्थानिक गुन्हे शाखेने बीड जिल्ह्यातील दोघांना ताब्यात घेतल्याचं कळतंय. या सगळ्यात त्या दोन आरोपींचा धनंजय मुंडे यांच्याशी कसा संबंध आहे, शिवाय शुक्रवारच्या त्यांच्या प्रेसमध्ये त्यांनी एक कॉल रेकॉर्डिंग सुद्धा ऐकवली. दोन आरोपींमधली ही कॉल रेकॉर्डिंग आहे असं त्यांनी सांगितलं. मराठा समाजाने याच्यावर शांत राहावं, याचा तपास करायला आणि त्याचा पाठपुरावा करायला मी समर्थ आहे असंही जरांगेंनी यावेळी बोलताना आवाहन केलं. गुरुवारी त्यांनी धनंजय मुंडेंचं नाव सांगितलं नव्हतं, मात्र शुक्रवारी नावानिशी त्यांच्यावर त्यांनी आरोप केले. तू खूप चुकीच्या ठिकाणी हात घातलाय, असे खूप बघितले, हे पाऊल तू उचलायला नको होतं, पण आम्ही मराठे आहोत लक्षात ठेव, अशा पद्धतीने त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केले. या सगळ्यानंतर धनंजय मुंडेंनी पत्रकारांशी संवाद साधला आणि मंत्री म्हणून मला जेव्हा त्यांचं उपोषण सोडायला लावलं तेव्हा माझ्या हाताने पाणी पिऊन त्यांनी उपोषण सोडल्याचं सांगितलं. तुम्ही हाकेंना मारलं, तुम्ही वाघमाऱ्यांना मारलं, मारामारीची प्रवृत्ती कोणाची आहे अशी किती उदाहरणं देऊ म्हणत त्यांनी जरांगे पाटलांवर टीका केली. सोबतच मी फार्म हाऊसवर दर सोमवारी बसतो, अनेक जण येतात, भेटतात, बोलतात, भेटल्याने आणि बाजूला जाऊन बोलल्याने यात कट कसला रचला जातोय हे मला कळत नाही. अटक झालेले कार्यकर्ते त्यांचेच, बोलणारे कार्यकर्ते त्यांचेच, कबुली जबाब देणारे कार्यकर्ते त्याचेच, आरोप मात्र माझ्यावर. माझी एक मर्डरर म्हणून प्रतिमा तयार केली जात आहे. माझी मागणी आहे या सर्व प्रकरणाची तपासणी सीबीआयने करावी. माझ्या मनात काय पाप असेल तर माझं ब्रेन मॅपिंग करा, माझ्याबरोबर जरांगेंचंही करा, त्याच्यासोबत नार्को टेस्ट करा, निवडणुकीच्या तोंडावर काहीही नावं घ्यायची असं धनंजय मुंडेंनी त्यांच्या पत्रकार परिषदेत सांगितलं. यानंतर जरांगे पाटील ही समोर आले आणि त्यांनी हे आव्हान स्वीकारत नार्को टेस्ट करायला तयार असल्याचं म्हटलं. शिवाय जालन्याचे एस पी या सगळ्या प्रकरणाचा योग्य तो तपास करतील असंही जरांगे पाटलांनी म्हटलं.
एकंदरीतच काय तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर मनोज जरांगे पाटील यांच्या खुनाचा प्रयत्न आणि त्याचे धनंजय मुंडे यांच्यावर झालेले आरोप यामुळे बीडमध्ये राजकारण तापलंय. मंडळी, या सगळ्यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.